हाय सर्वांना, तुमचं सर्वांचं खूप सारं स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची खूप छान अशी सुरुवात झाली आहे. तर जवळजवळ तीन ते चार दिवसानंतर माझा ब्लॉग येत असेल. सध्या माझे रेग्युलर ब्लॉग येत नाही, तर का दुसरं असं की आत्ता चार दिवस ब्लॉग येत नव्हते, तर म्हटले आज ॲटलिस्ट एखादा छोटासा ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करून का काय परिस्थिती आहे तर ती सांगावी, तर त्याच्यासाठी. तर त्याच अगोदर इथे माझी चाललेली तयारी दिसत असेल. मी सामान आणलं होतं, तर ते सामान सर्व चेक करून पाहिलं, सर्व व्यवस्थित आहे ना, काय काय आणले, काय मिस झाले असं. कारण मी स्वतः आणायला गेले नव्हते, मिस्टरांना सांगितलं होतं की हे सामान का घेऊन या, ते सामान घेऊन या, यादी करून दिली होती. आता सामान कशासाठी, तर खूप वेळा तुम्ही पाहता की मला जेवणाच्या ऑर्डर येतात, तर त्याचीच ऑर्डर होती. तर बिर्याणीची ऑर्डर होती, तर इथे तीच करण्यासाठी चालली होती माझी तयारी. बिलकुलसुद्धा इच्छा नव्हती करण्याची म्हणून, आणि अचानक कॅन्सल पण करू शकत नव्हते, कारण आपण म्हणतो ना, एखादी जेव्हा मी एकदम ओके होते तेव्हा ही ऑर्डर घेतलेली होती. आणि दुसरं असं की अचानक इतकी माझी तब्येत जास्त बिघडली की तीन ते चार दिवस झाले कंटिन्यू झोपून चेहऱ्यावरनं दिसत असेल, म्हणजे इच्छा नसतानासुद्धा मी ते करण्यासाठी घेतली होती. मला उठायला पण होत नव्हतं. जवळजवळ चार दिवसामध्ये माझं दोन ते तीन वेळा डॉक्टरकडे जाऊन झालेलं आहे. अजूनही बरं नाही वाटलं तर ते म्हटले ॲडमिट करावं लागेल, म्हणजे इथपर्यंत सिच्युएशन. पण जे लोकांची ऑर्डर घेतली होती जवळजवळ पंधरा दिवस झाले आणि त्यांचा ॲडव्हान्स वगैरे घेतला होता, आणि ऐन मुमेंटला कॅन्सल करणं शक्य नव्हतं, कारण एक फसवल्यासारखं होतं. जे आपल्याला ऑर्डर देतात त्यांनी पुढे शब्द दिलेला असतो आणि आपण डायरेक्टली म्हणणं की माझी तब्येत बिघडलेली आहे किंवा ॲडव्हान्स घेतलेला असतो, ते लोक आपल्या विश्वासाने, मग पुढे खूप अवघड जातं. तर मला त्यांना तोंडावर पाडायला चांगलं वाटत नव्हतं, म्हणून म्हटले मला जसं जमेल तसं करेल. तर मी म्हणजे एकदम कमी काम करून, म्हणजे बाजूला सासूबाई वगैरे मदत करत होत्या. दुसरं असं की बिर्याणी करायची होती, आणि एकतर माझी बिर्याणी म्हणजे मला कॉन्फिडन्स नाही, बिर्याणीची ऑर्डर खूप कमी म्हटलं तरी चालेल, पण ह्यावेळेस असं माझं ठरवलं होतं की नाही, एकदा प्रयत्न करून बघते, एकदा फसेल पण बिर्याणी माझी व्यवस्थित होईल. बिर्याणीची ऑर्डर पहिलंच म्हटलं तरी चालेल, घरामध्ये मी करते. तर ह्या शेजारच्या ताई तर त्यांना म्हटलं की तुम्ही बनवून द्याल का म्हणून, तर त्या म्हटल्या ठीक आहे, कारण माझी करण्याची एवढी कॅपॅसिटी नव्हती ॲक्च्युलीमध्ये. मी त्यांच्या मम्मीला म्हटले होते, पण त्यांचं काम आवरायला टाईम होता, तर त्याच्यामुळे तोपर्यंत त्या आल्या होत्या, कारण आईकडनंच प्रत्येक मुलगी शिकते, म्हणजे दोघींचं सेमच. तर आता इथे मी चिकन वगैरे धुवून घेतलं होतं आणि त्याच्यामध्ये ते त्यांच्या जे म्हणतात ना अंदाज, तर त्याच्यानुसार मसाले टाकून घेत होत्या, किती प्रमाणात मसाले लागेल काय. आणि दुसरं असं की माझे मिस्टर नेहमी त्यांच्या बिर्याणीचे आपण म्हणतो ना कौतुक करतात. शेजार धर्म म्हटलं की एखादा स्पेशल पदार्थ केला की देणं वगैरे आलंच, तर ते म्हणतात खूप सुंदर करतात, त्यांच्याकडनं शिकून घ्या, असं बऱ्याच वेळा त्यांचं झालेलं होतं. किंवा त्यांच्याकडे जेव्हा ते बनवतील एकदा बघ कसे करतात, तर ह्यांच्याकडून खूप साऱ्या बऱ्याचशा टिप्स त्या छोट्या मोठ्या शिकायला भेटल्या. तर तिथे मी कांदा कट करत होते, त्यांना काही माझा कांदा पटला नाही कट करायला, नशीब सर्व कट केला नाही, चार पाच कांदे कट केले असतील आणि तेवढ्यात ते आल्या, म्हटलं की वहिनी राहू द्या, तुम्ही नका कट करू, मी करते म्हणून. कारण नंतर मी दाखवेलच की एकदम बारीक स्लाईसमध्ये कांदा कट केला होता, म्हणजे माझा एकदम जाड जाड. आणि त्यांनी म्हटले बरं झालं वेळेत आले म्हणून. तोपर्यंत इथे मी आणि सासूबाईंनी घेतला होता लसूण साफ करण्यासाठी. सासूबाईंनी माहीत आहे सध्या तब्येत बिघडलेली आहे, तर त्याच्यामुळे त्यांनी पण बऱ्यापैकी माझी मदत चालली होती, कारण मला होतच नव्हतं. आई तेच मला बघायला आली होती, कारण नुकतोच परवा दिवशी, हा व्हिडिओ कालचा आहे, परवा दिवशी दवाखान्यातून आले होते आणि तिला काही पाहायला यायला शक्य झालं नव्हतं, तर ती तेच पाहण्यासाठी आली होती तब्येत वगैरे कशी. ते मला म्हटले कशाला घे करायचं म्हणून, पण म्हटले की त्या लोकांचं पण ॲडव्हान्स घेतलेला आहे आणि अचानक मला नाही म्हणणं जमत नव्हतं आणि मला जेवढं जमेल तेवढं मी बाजूचीच फक्त हेल्प करत होते. तर मी त्यांना इथं तेच हसत होते की बरं झालं पूर्ण कांदा कट केला नाही, तो मला काही माझा कांदा कट केलेला पटला नसता. तर आता इथे सर्व कांदे वगैरे कट करून झाले, प्रमाण अंदाज ह्या सर्व गोष्टी मला पाहून घ्यायच्या होत्या. तर हे त्यांनी केलेला आणि एक साईडला जो केलेला होता तर तो मी काटकांदे त्यांनी एकदम पातळ स्लाईस, म्हणजे नंतरून जेव्हा तळायला लागला बिलकुल त्रास झाला नाही आणि माझे एकदम जाड जाड काप झालेले होते. आणि बा असा जेव्हा खुल्ला केला तेव्हा तर खूपच सुंदर दिसत होता समोरून. मग असं म्हणतात ना की बिर्याणी होईल तेव्हा कशी होईल नव्हती आयडिया, पण माझं मन जे आहे तर त्या कांद्याकडं बघूनच एकदम खुश झालं होतं. त्याच्यानंतर टॅमॅटोसुद्धा त्याच पद्धतीने कट केलं होतं. तर खूप छोट्या मोठ्या टिप्स आहेत, तर त्यांच्याकडून मला बिर्याणीच्या शिकायला भेटल्या आणि त्याच रिझनमुळे त्यांना बोलवलं होतं. आता इथे चिकन मॅग्नेट करण्यासाठी घेतलं, त्यांनी चिकनमध्ये मला त्यांच्या प्रमाणानुसार सर्व मसाले वगैरे घालून घेतले. माझं काही चुकत होतं ते पण समजलं. दुसरं असं की आपण म्हणतो ना एखादं परफेक्ट करतो आणि मी सांगते की मी खात नाही, त्यामुळे मी फक्त करते, टेस्ट कशी ते मला काही अंदाज येत नाही. ते मला नेहमी म्हणायचे की तुझी बिर्याणीला जी असते तर ग्रेव्ही कमी असते, दुसरं असं की म्हणजे हवी तशी मला टेस्ट येत नाही, तर त्याच्यामुळे मला पण कुठंतरी वाटायचं नाही परफेक्ट तर शिकलीच पाहिजे ना. तर त्याच्यासाठी पण आजचा दिवस नव्हता, कारण एक आपली असतं ना की मनस्थिती पण पाहिजे ना एखादी गोष्ट पूर्णपणे शिकून घेण्याचं. आणि व्हिडिओ काढण्याचं तर बिलकुल बिलकुलच चार पाच दिवस मूड झाला नाही, पूर्णपणे बे रेस्ट म्हटलं तरी चालेल. तर त्यामुळे तर आता इथे सर्व मॅग्नेट करून घेतले. जवळजवळ अडीच ते तीन किलोची बिर्याणीची ऑर्डर असेल. जवळचेच लोक असल्यामुळं व्यवस्थित क्वालिटी क्वांटिटी सर्व गोष्टी देणे गरजेच्या होत्या. तांदूळ पण चांगला दावतचाच वापरला होता, जेणेकरून बिर्याणी व्यवस्थित होईल. तसं जे सुट्टे तांदूळ असतात ते भेटतात क कमी ह्याच्यामध्ये, पण पाहिजे तशी टेस्ट येत नाही, तर त्याच्यामुळे. तर आता इथे बिर्याणी करण्यासाठी घेतली, तांदूळ साफ करण्यासाठी. एक साईडला गप्पा पण मारत होते बाकीच्यांसोबत. तर तांदूळ वगैरे शिजायला घेतल्या तोपर्यंत त्यांची मम्मी आलेली होती, कारण मेन कुक म्हणतात तर त्याच. तर आता इथे मेन लास्ट प्रोसेस इथे घेतली होती. बिर्याणीचा कांदा एकदम मस्त असा कुरकुरीत, म्हणजे असं आपण शेव वगैरे म्हणतो ना, तर त्या पद्धतीने एकदम कडक कांदा करून घेतलेला होता. ग्रेव्ही करत असताना कांदा बिलकुल वापरला नाही, फक्त अशा प्रकारेच कांदा वापरला गेला. म्हणजे बऱ्याचशा छोट्या मोठ्या टिप्स आहेत तर त्या शिकायला भेटल्या. दुसरं असं की मला थोडासा अंदाज चुकतो माझा बिर्याणीच्या बाबतीमध्ये, म्हणजे समजत नाही की एक किलो बिर्याणी असेल तर मटेरियल कसा वापरावा, चिकन किती तांदूळ किती असं. तर त्यामुळे थोडंसं कन्फ्यूज पण होते आणि म्हटले व्यवस्थित अडीच तीन किलोची बिर्याणी झाली पाहिजे, एक तर कमी नको व्हायला आणि खूप जास्तही नको व्हायला की ज्याच्यामुळे मी लॉस जाईल. तर आता इथे कांदा कट करून घेतला आणि त्याच्यानंतर टॅमॅटो घालून घेतले. त्याच्यामध्ये थोडंसं मीठसुद्धा घालून घेतलं होतं जेणेकरून टॅमॅटो लवकर तेल सोडेल, तर त्याच्यासाठी. तर ही जेवणाची ऑर्डर तर अशीच दुसऱ्यांच्या मदतीनेच माझी मी ऑर्डर पूर्ण केली होती. मी फक्त बाजूची बाजूची कामं करत होते, कारण बाकी काही करेल एवढी माझ्यामध्ये ताकदही नव्हती आणि माझी एवढी कॅपॅसिटीच नव्हती की मी करू शकेल. तर त्याच्यासाठी आता इथे टॅमॅटोने व्यवस्थित असं तेल सोडून दिलेलं आहे. कंटिन्यू डॉक्टरांच्या वाऱ्या ह्या सर्व गोष्टी चाललेल्या आहे, औषधं खाऊन कंटाळा आलेला आहे तर सध्या कंटिन्यू गोळ्या हे ते, तर त्याच्यामुळेच ब्लॉग येत नाही. म्हटल्यास एक छोटासा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करून सांगावं की तब्येत ठीक नाही तर त्याच्यामुळे ब्लॉग येत नाही, तर ह्याच रिझन आहे. शक्य होईल तेवढं मी ब्लॉग अपलोड करण्याचा प्रयत्न करेल, पण गॅरंटी नाही होऊ शकेल की नाही शकेल ब्लॉग येईल असं. तर आता इथे चिकन घालून घेतलं, कांदासुद्धा असा मस्त फ्राय करून घेतला होता आणि चिकन शिजण्यासाठी ठेवून दिलं. तर इथे सर्वात महत्त्वाचं म्हणजे भात करताना त्यांनी जी पद्धत वापरली होती तर ती माझ्यापेक्षा पूर्णपणे वेगळी होती. तर आता चिकन इथं ठेवले शिजण्यासाठी, अजून भात तयार करायचा आहे पूर्ण. आता भात करायला घेतलाय.
नाही, ती येईल ना. कसं आहे बघा, भातावर सगळं आहे.
चिकन एक साईडला शिजायला ठेवलं तोपर्यंत इथे आता त्यांनी घेतला होता भात करण्यासाठी. तर भात करत असताना बिर्याणीसाठी मी शक्यतो जो उकळीचा तो भात आहे तर तोच करते, म्हणजे तांदळाला पाणीला उकळी येऊन त्यानंतर त्याच्यामध्ये तांदूळ घातला जातो आणि अशा प्रकारे भात शिजवला जातो. पण इथे त्यांनी तसं काहीच केलं नाही. पहिलं तेल घातलं, त्याच्यामध्ये सर्व प्रकारचे खडे मसाले घातले आणि तांदूळ व्यवस्थित असा कडक भाजून म्हणतो ना तर त्याप्रमाणे घेतला, करपूही दिला नाही. आणि एक साईडला गरम पाणी करून घेतलं होतं. त्या म्हटलं जेव्हा आपण उकळीचा भात करतो आणि त्याच्यातलं पाणी काढलं जातं, मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की मी कशा प्रकारे भात करते, तर त्यामुळे टेस्ट निघून जाते, पाहिजे तशी टेस्ट येत नाही. दुसरं असं की जो तांदूळ आहे तो व्यवस्थित अशी ग्रेव्ही पकडत नाही, तर त्याच्यामुळे अशा प्रकारे अंदाजाने व्यवस्थित पाणी घालायचं. दिसत असेल जवळजवळ दीड किलो तांदळासाठी त्यांनी किती प्रक केवढ्या प्रमाणात पाणी घातलं होतं, पण मला हे जमणार नाही नेक्स्ट टाईम जेव्हा करेल तेव्हा, कारण माझ्या हाताने एकदम असं म्हणतात ना की आसट भात होईल, व्यवस्थित पाण्याचं प्रमाण पडणार नाही. पण त्यांच्या हाताने दिसत असेल पूर्णपणे परफेक्ट पाणी पडलं होतं, थोडंही जास्त नाही, एकदम व्यवस्थित तांदूळ शिजला गेला होता. तर आता इथे व चिकन शिजून झालं होतं. आता इथे घेतले होते थर लावण्यासाठी. तर अशा प्रकारे ग्रेव्ही, तांदूळ असंच थर लावले होते. तर माझी इथे बिर्याणी झाली होती. दुसरं असं ही होती जेवणाची संध्याकाळ दुपारच्या टाईमची ऑर्डर. आणि संध्याकाळून ते म्हटले सांगेल की जेवणा द्यायचं आहे की नाही, ही बिर्याणी किती संपेल काय संपेल, तर त्या हिशोबावरती संध्याकाळची ऑर्डर येणार होती. तर दुपारची ऑर्डर एकंदरीत मी अशा प्रकारे शेजारच्या काकींच्या मदतीने, सासूबाईंच्या मदतीने पूर्ण केली. इथे आता थर लावून घेतले आणि त्याच्यावरती जो कांदा होता तर तो मस्त असा पसरून घेतला, कोथिंबीर वगैरे, आणि त्याच्यानंतर बिर्याणी दम देण्यासाठी ठेवली. जेवढं मला शक्य होईल तेवढं मी शूट घेण्याचा प्रयत्न केला, कारण मी म्हटले की माझी मोबाईल धरावं, मोबाईल पुढे, त्यामुळे कमीत कमी बोललेले आहे, जास्त मी बोलले नाही. तर अशा प्रकारे दुपारची ऑर्डर तर पूर्ण झाली. आता संध्याकाळचा टाईम, संध्याकाळच्या टाईममध्ये काही फारसं जेवण नव्हतं. त्यांनी असं सांगितलं होतं की फक्त दोन माणसांच्या हिशोबाने व्हेज जेवण आहे आणि पंचवीस लोकांची चपाती, तर एवढंच सांगितलं होतं. तर दोन लोकांच्या हिशोबाने ते भाजी करण्यासाठी घेतली होती. तर वाटाणा पनीर फिक्स ठरलेल्या भाज्या, तर त्याच्यासाठी ते मी ग्रेव्ही सर्व तयार करून घेतलं होतं. सासूबाई म्हटल्या की चपात्या मी करते, तुला होणार नाही एवढा वेळ उभे राहून. तर त्याच्यामुळे चपात्यांची तयारी त्यांची एक साईडला चालली होती. आणि भाजीचा त्यांना थोडासा कॉन्फिडन्स नाही की टेस्ट वगैरे किंवा किती प्रमाणामध्ये ग्रेव्ही लागते, तर त्यामुळे भाजीची जबाबदारी माझ्यावर होती. तर मी कसं बसं इथे भाजी करण्यासाठी घेतली. तर त्याच्यामध्ये पनीरचे असे कट करून घेतले आणि सर्वच नाही, मापाची भांडी आहेत, म्हणजे की दोन माणसासाठी किती बाऊल वगैरे ह्या सर्व गोष्टी आणलेल्या आहेत. तर पुढे तुम्हाला समजेलच की दोन माणसासाठी किती दिली. दुसरं असं की त्याचे रेट वगैरे ठरलेले असतात, लमसममध्ये असतात, मागच्या वेळेस सांगितले, किंवा थाळीवाईज हिशोब, तर असाच हिशोब काढला जातो. तर इथे माझी भाजी शिजून झाली. त्याच्यानंतर इथे कोथिंबीर त्याच्यावरती घालून घेतली आणि एक साईडला सासूबाईंच्या चपात्या पण बऱ्यापैकी झाल्या होत्या. तर मी मागेही सांगितलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये की जशी प्राईस तशी चपाती ठरवली जाते. तर आता सासूबाईंना होत्या पंचवीस चपात्यांची ऑर्डर, तर एका चपातीची वीस रुपये, तर तुम्ही अंदाज लावू शकता की पंचवीस चपात्यांचे किती झाले. परवडतं किती नाही म्हटलं तरी घर बसल्या एवढं काम का होईना म्हणजे ठीक वाटतं. तर चपात्यांची साईज बघत असेल, आपल्या घरामध्ये असते तर चपात्यांची साईज बऱ्यापैकी मोठी असते आणि ही एकदम मिडियम आपण दामटी म्हणतो ना, तर तेवढे. तर मला त्या म्हटल्या की बघ व्यवस्थित चपात्या आहेत ना मोजून वगैरे बघ म्हणून. तर इथे डब्यामध्ये सुद्धा चपात्या पॅक करून घेतल्या. आणि दुपारची ऑर्डर होती तर त्यांनी पोचवलेली होती. संध्याकाळचं थोडंसंच होतं आणि जवळच बंगला आहे, म्हणजे माझ्या घरापासून एक फक्त पाच मिनटाच्या अंतरावरती. कधी त्या साईडला गेले तर नक्की दाखवेल. खूप वेळा असा प्रयत्न करते की तिकडे गेल्यानंतर दाखवेल, म्हणजे सहज मी म्हटलं तरी चालत जाऊन देऊन येऊ शकत होते, पण सासूबाई म्हटलं मी देऊन येते म्हणून, तरी ते त्याच ते मोजून दाखवत होत्या की किती चपात्या झाल्यात. तर आजची संध्याकाळच्या टाईमची जी ऑर्डर होती तर ती सासूबाईंनीच केली म्हणावं लागेल. मी फक्त वरचेवर भाजी टाकून दिली, सर्व तयारी त्यांनी सर्व करून दिली होती मला, ग्रेव्ही सर्व गोष्टी. तर असं सध्या माझा पूर्णपणे बेड रेस्ट आराम आहे असं म्हटलं तरी चालेल. तर अशा प्रकारे चपात्या झाल्या, ऑर्डर पूर्ण झाली. त्याच्यानंतर आता इथे व्यवस्थित अशी पॅकिंग करण्यासाठी घेतलं होतं. तर इथे फॉईल पेपर घेतला होता. म्हटले जरा व्यवस्थित पॅक करून द्यावं, जेणेकरून भाजी सांडायला नको, इकडे तिकडे व्हायला नको.
वाटलं सोनलताई तिथं आल्या. नाही, हिनं सोडलं आणि तशीच गेली.
तर त्याच्यासाठी इथं हा जो छोटासा बाऊल आहे तर त्याच्या साईज मी पाहत होते की कोणतं बसेल काय बसेल.
थांब, अजून मम्माला पॅक करायचं. थांब एक.
इथे आपण त्याखाली पण असा फॉईल पेपर घालून घेतला. तर इथे मी म्हटल्याप्रमाणे की बाऊलच्या हिशोबाने दोन माणसांच्या हिशोबाने भाजी दिली आणि त्याच्यामध्ये आपल्या घरातले जेवण होऊन जातं दोन तीन माणसांचं. तर त्याच्यामुळे तर आता इथे मस्त अशी भाजीसुद्धा तयार झाली. तर अशी माझी झालेली जेवणाची ऑर्डर आजची पूर्ण. मी कमी पण बागदूच्याच मदतीने माझी जास्त ऑर्डर पूर्ण झाली होती. इथे छान असं सर्व का वर त्याच्यावरती कोथिंबीरसुद्धा घालून घेतली. आता इथे जेवण पॅक केलं आणि सासूबाई चालले होते घेऊन. तर आजच्या ब्लॉगमध्ये कदाचित मी बोलत असताना एक शब्द खूप वेळा आलेला असू शकतो किंवा पुन्हा पुन्हा तेच रिपीट झालेला असू शकतो. तर खरंच माझी मनस्थिती नसतानाही मी कसा बसा व्हिडिओ माझा एडिट केला आहे. तर I hope की तुम्ही समजून घ्याल की फक्त की सांगण्यासाठी की नाही माझी तब्येत थोडी बिघडलेली की त्याचमुळे माझे व्लॉग येत नाही. तर मला जसं जमेल तसं मी व्हिडिओ एडिट केला आहे. थोडीफार चूक झाली असेल तर इकडून तिकडून समजून घ्या. तर आता माझं जेवण पॅक झालं आणि त्याच्यानंतर सासूबाईंनी पोचवलं. तर भेटूया पुढच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. शक्य झालं तर नक्कीच ब्लॉग तुमच्याशी शेअर करेल. तर आता ऑर्डर वगैरे झाली, जेवण झालं, सर्व किचन वाटा क्लीन केला आहे. बाकीचे सर्व झोपलीत म्हणून हळू बोलते ते. तर साडे अकरा वाजले ते. दुसरं असं म्हणजे तब्येत ठीक नाही आहे, तर त्याच्यामुळे आवाज पण काढू वाटे ना, त्यामुळे ब्लॉग वगैरे रेग्युलर येत नाही. तर चला आजचा ब्लॉग इथंच एंड करते. भेटूया पुढच्या नेक्स्ट छानशा ब्लॉगमध्ये. शक्य झालं तर ब्लॉग शूट करणं, एडिटिंग करणं. तर त्याच्यामुळे बाकी काही नाही, तब्येत ठीक नसल्यामुळे ब्लॉग येत नाही माझे, तर हेच रिझन आहे. तर बाय. आणि खूप जास्त थंडी आहे, खूप म्हणजे खूप लोणावळ्यात थंडी वाढली. तर बाय, गुड नाईट.